तर मुंबईतील विरारमध्ये राहणाऱ्या आयुषला रविवारी चेन्नईनं पदार्पणाची संधी दिली आणि त्यामुळे तो आयपीएलमध्ये पदार्पण करणारा चेन्नई सुपर किंग्सचा सर्वात युवा खेळाडू ठरला. आयुषनं त्याचं घरचं मैदान असलेल्या वानखेडे स्टेडियमवरती तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाजीला उतरत आक्रमक खेळ केला आणि त्यानं पहिल्याच सामन्यात चेन्नईसाठी पंधरा बॉलमध्ये चार चौकार आणि दोन षटकारांसह बत्तीस धावा केल्या. त्याने चेन्नईला पॉवर प्लेमध्ये चांगली गती मिळवून दिली होती आणि त्याला सातव्या षटकात दीपक चहरनं मिचेल सँटनरनं हातातून झेलबाद केला. तर मुंबईतील विरारमध्ये राहणाऱ्या आयुषला रविवारी चेन्नईनं पदार्पणाची संधी दिली आणि त्यामुळे तो आयपीएलमध्ये पदार्पण करणारा चेन्नई सुपर किंग्सचा सर्वात युवा खेळाडू ठरला. आयुषनं त्याचं घरचं मैदान असलेल्या वानखेडे स्टेडियमवरती तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाजीला उतरत आक्रमक खेळ केला आणि त्यानं पहिल्याच सामन्यात चेन्नईसाठी पंधरा बॉलमध्ये चार चौकार आणि दोन षटकारांसह बत्तीस धावा केल्या. त्याने चेन्नईला पॉवर प्लेमध्ये चांगली गती मिळवून दिली होती आणि त्याला सातव्या षटकात दीपक चहरनं मिचेल सँटनरनं हातातून झेलबाद केला.